लाडक्या ताईंनो, 17व्या हप्त्यासंदर्भात काय नवीन अपडेट आहे? 17वा आणि 18वा हप्त्याला उशीर होणार का? त्याचसोबत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळणार का? या संदर्भात सविस्तरपणे आपण फक्त एका मिनिटात माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आज रविवार आहे आणि आजपासून नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि 1, 2, 3 तारखेपर्यंत या निवडणुका आणि आचारसंहिता चालू असणार आहे. लाडक्या, सध्या सर्व यंत्रणा ह्या निवडणुकीच्याच गडबडीत असणार आहेत, त्यामुळे सध्या तरी तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार नसल्याचे चिन्ह दिसत आहे. लाडक्या, 3 तारखेच्या नंतर 4 ते 5 तारखेच्या दरम्यान एक GR प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर 10 तारखेपर्यंत पैसे येणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. त्याचसोबत 2 हप्ते सुद्धा एकत्रित येण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे, कारण डिसेंबरच्या 10 तारखेपर्यंत जर हा हप्ता येत असेल तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित देण्याची मागणी सुद्धा आता महिलांकडून होत आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला 2 हप्ते एकत्रित हवे आहेत का? कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून कळवायचं आहे. आणि लाडक्या ताईंनो, 2 हप्त्यासंदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. लाडक्या ताईंनो, व्हिडिओला हाईप करायला विसरायचं नाही. कमेंटच्या खाली एक हाईपचं बटन असते, हाईप करायला विसरायचं नाही.